नमस्कार, न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
व्हॉईस ऑफ मिडीया परांडा पत्रकार संघटना यांच्या वतीने पोलिस उपनिरीक्षकांचा सत्कार. तालुक्यातील महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत नूतन पोलिस उपनिरीक्षकपदी निवड झालेल्या नूतन अधिकाऱ्यांचा सत्कार समारंभ परांडा येथील शासकीय विश्रामगृह येथे व्हॉईस ऑफ मिडीया या पत्रकार संघटनेच्या वतीने घेण्यात आला. नूतन पोलिस उपनिरीक्षक देऊळगाव येथील विराज सूर्यवंशी, परांडा येथील सोहम हजारे, पिठापुरी राजकुमार नरुटे, भोंजा येथील सुदर्शन पाटील या नवनियुक्त पोलीस अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार संघटनेतील मराठवाडा विभागीय अध्यक्ष विजय चोरडिया, जिल्हा अध्यक्ष हुंकार बनसोडे, जिंतूर तालुका अध्यक्ष भागवत, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश काशीद, परांडा तालुका अध्यक्ष प्रमोद वेदपाठक, सचिव तानाजी घोडके, कार्याध्यक्ष मुजीब काजी, सदस्य अप्पासाहेब शिंदे, संतोष शिंदे, फारुख शेख, रवींद्र तांबे, साजिद शेख, गोरख देशमाने, धनंजय गोपने, विजय मेहर, पांडुरंग ठोसर, उत्तरेश्वर शिंदे, नानासाहेब केसकर, रावसाहेब काळे, शंकर घोगरे, श्रीराम विद्वत आदीसह पत्रकार बांधव उपस्थित होते.